नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. केटीव्हीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. 22 जानेवारी रोजी अयोध्या येथे होणाऱ्या प्रभू श्रीरामांच्या मंदिर उद्घाटनाच्या दिवशी रत्नागिरी जिल्ह्यातील विविध मंदिरात आयोजित करण्यात येणार धार्मिक कार्यक्रम, पालकमंत्री नामदार उदय सामंत यांचं प्रतिपादन. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत कोकण विभागीय आयुक्त डॉक्टर महेंद्र कल्याणकर, जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग आदी अधिकाऱ्यांनी गणपतीपुळे येथून सुरुवात केली महास्वच्छता अभियानाला. आणि रत्नागिरी तालुक्यातील कुरतडे येथे विहिरीत पडलेल्या बिबट्याला वन विभागानं दिलं जीवदान. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब. मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. 22 जानेवारी रोजी अयोध्या येथे होणाऱ्या प्रभू श्रीरामांच्या मंदिर उद्घाटनाच्या दिवशी रत्नागिरी जिल्ह्यातील विविध मंदिरात भजन कीर्तनाचे कार्यक्रम आयोजित करण्यात येतील, अशी माहिती पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी दिली आहे.
22 तारखेला अयोध्येमध्ये राम मंदिराचा प्राणप्रतिष्ठापना सोहळा जो आहे तो देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये अतिशय उत्साहामध्ये साजरा केला जाणार आहे. रत्नागिरी जिल्हा असेल, सिंधुदुर्ग असेल, रायगड असेल, या कोकण पट्ट्यामध्ये देखील एक आगळ्या वेगळ्या पद्धतीनं हा सोहळा आम्ही उत्साहात पार पाडणार आहोत. त्याची बैठक देखील आत्ताच राम मंदिराच्या काही मोजक्या पदाधिकाऱ्यांबरोबर जिल्ह्यातल्या प्रातिनिधिक पार पडली. आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एकूण 196 राम मंदिर आहे आणि आजच्या बैठकीमध्ये असा निर्णय घेण्यात आला आहे की 21 आणि 22 तारखेला या 196 राम मंदिरामध्ये जो हा सोहळा आहे हा साजरा करण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये आम्ही घेतला आहे. रत्नागिरीमध्ये देखील आपलं जे मुख्य राम मंदिर आहे, श्रीराम मंदिर, आणि शहरामधली जी राम मंदिर आहे याचा एकत्र राम मंदिराचा जो सोहळा अयोध्येला होतोय त्याच्या संदर्भात इथं उत्सव करायचा देखील आपण निर्णय घेतला आहे. आपल्याकडे 9 शहरं आहेत, राजापूर, लांजा, रत्नागिरी, देवरुख, गुहागर, चिपळूण, दापोली, मंडणगड आणि खेड. त्या तिन्ही 9 शहरामध्ये मोठ्या LEDवर हा लाईव्ह कार्यक्रम आपण दाखवतोय. हा लाईव्ह कार्यक्रम झाल्यानंतर महाप्रसादाचं आपण आयोजन केलेलं आहे. राम मंदिरांमध्ये महाप्रसादाचं आयोजन केलं आहे आणि आपल्याकडे एकूण 4663 ही आपली ग्रामदेवता आहे, त्यांची मंदिर आहे, तर त्याला विद्युत रोषणाई, प्रत्येक गावांमध्ये गुढ्या उभारणं, घरामध्ये गुढ्या उभारणं. आणि मला या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जिल्ह्यातल्या सगळ्याच रामावर प्रेम करणाऱ्या भक्तांना एक विनंती करायची आहे की हा आपल्यासाठी अतिशय ऐतिहासिक सोहळा आहे आणि म्हणून प्रत्येक घरामध्ये जर गुढी उभारली गेली तर एक आगळावेगळा कार्यक्रम रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीनं ह्या महाराष्ट्रामध्ये होईल.
22 तारखेला होणाऱ्या राम मंदिर उद्घाटन प्रसंगी जिल्ह्यात कशा प्रकारे नियोजन करण्यात येईल याबाबतची सविस्तर माहिती पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी पत्रकारांजवळ बोलताना दिली.
आणि अशा पद्धतीचा सोहळा साजरा करणारा महाराष्ट्रातला एकमेव जिल्हा हा रत्नागिरी जिल्हा राहील. म्हणून आपलं देखील सहकार्य अपेक्षित आहे. प्रमोद जठार साहेबांनी अतिशय मीटिंगमध्ये चांगली सूचना केली की ज्या ठिकाणी 196 राम मंदिरं जी आहेत त्या 196च्या 196 राम मंदिरामध्ये तिथल्या स्थानिक लोकांना बरोबर घेऊन किंवा स्थानिक गायक असतील, स्थानिक संच असतील त्यांना बरोबर घेऊन गीत रामायणाचा कार्यक्रम हा 196च्या 196 राम मंदिरामध्ये करण्याचा आपण निर्णय घेतला आहे. आणि याच्यामध्ये जवळजवळ 3.5-4 लाख लोक हे त्या दिवशी सामील असतील अशी शक्यता आम्हाला जिल्हा परिषदेच्या CEOनी सांगितली. पूर्ण जिल्ह्याभरामध्ये सायंकाळी 4 वाजता शोभायात्रा निघेल. त्या शोभायात्रेमध्ये विशेषतः विद्यार्थी असतील, कॉलेजचे विद्यार्थी असतील, नागरिक असतील, महिला भगिनी असतील, हजारो लोकांची शोभायात्रा ही 22 तारखेला संध्याकाळी 4 वाजता निघेल.
आणि विशेषतः जिल्ह्याच्या ठिकाणी प्रमोद महाजन संकुलमध्ये गीत रामायणाचा कार्यक्रम होईल आणि फार मोठी आतिषबाजी, फटाक्याची आतिषबाजी ही 9 वाजता रत्नागिरी शहरामध्ये जिल्ह्याच्या वतीनं आपण ठेवलेली आहे. आता योगेशजी इथं आहेत, मला सांगताना आनंद होतो की त्यांनी ऑलरेडी एक कार्यक्रम त्यांच्या मतदारसंघामध्ये सेट केला आहे. तसंच जे राम मंदिराचे आता रत्नागिरीतले काही अध्यक्ष उपस्थित होते, वरवडा, मालगुंड या परिसरातले, त्यांनी देखील चांगले कार्यक्रम घेतलेले आहेत. तर पत्रकारांनी देखील या कार्यक्रमाकडे अतिशय चांगल्या पद्धतीनं बघून सकारात्मक बातम्या द्याव्यात ही देखील.
दरम्यान विधानसभा अध्यक्षांच्या निकालावरून आमदार योगेश कदम यांनी शिवसेना आणि उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली.
फक्त भावनिक त्यांच्यासोबत काही आता जे काही हाताच्या बोटावरती मोजण्यात शिवसैनिक उरले, काही जे लोक कार्यकर्ते उरले, ते देखील त्यांच्यासोबत टिकून राहावे म्हणून त्यांचा हा खटाटोप सुरू आहे. परंतु आजच्या कालच्या निकालाच्या नंतर मला तरी वाटत नाही आता एकही शिवसैनिक, एकही व्यक्ती, एकही कार्यकर्ता त्यांच्यासोबत थांबेल. त्यांना थांबवण्याचे हे प्रयत्न त्यांचे सुरू आहेत. म्हणजे आशेवर ठेवायचं. अगोदर 10 जानेवारीला सरकार पडणार आदित्यजी बोलत होते, 31 डिसेंबरला सरकार पडणार, मग 10 जानेवारीला सरकार पडणार, मुख्यमंत्री जाणार. आता काय झालं? काय झालं? त्यांनी उत्तर द्यावं. म्हणून त्यांच्या कार्यकर्त्यांना आशेवर ठेवण्यासाठी त्यांच्याकडे हातावरती बोटावरती मोजण्या इतके कार्यकर्ते जे उरले ते अजून कुठे आमच्याकडे येऊ नये याच्यासाठी त्यांचा हा खटाटोप सुरू आहे. म्हणून वाटतं लोकशाही जगात तुम्हाला समजून घ्यायची असेल तर त्या अगोदर तुम्ही ज्या पक्षाचं नेतृत्व करत होतात त्याची तुम्ही घटना अगोदर समजून घेणं गरजेचं होतं. तुम्ही पक्षप्रमुख म्हणून तुमच्या पदाला तुमच्या शिवसेनेच्या घटनेमध्ये जर का मान्यता नसेल आणि तुम्ही पक्षप्रमुख म्हणून तुम्ही इतके वर्ष वावरत होतात, निवडणूक आयोगाकडे आपल्या शिवसेनेची घटना तुम्हाला का रजिस्टर करून घेता आली नाही, का तुमचे ते पद तुम्हाला अधिकृत करून घेता आलं नाही? शिवसेनेच्या घटनेप्रमाणे मी अजून एक महत्वाचा विषय ते सांगतोय, 1999ची जी शिवसेनेची घटना आहे त्याच्यामध्ये विधिमंडळामधील शिवसेनेचा गटनेता नेमायचे अधिकार हे बहुतांश म्हणजे मेजॉरिटी आमदारांना शिवसेनेच्या घटनेमध्ये दिलेले आहेत. त्यानुसार सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांची आम्ही नेमणूक केलेली आहे.
कोकण विभागीय आयुक्त डॉक्टर महेंद्र कल्याणकर यांनी श्री क्षेत्र गणपतीपुळे मंदिर परिसराची स्वच्छता करून महास्वच्छता अभियानाला सुरुवात केली.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यभर स्वच्छता अभियान राबवण्याचं आवाहन केलं होतं आणि त्याचाच एक भाग म्हणून डॉक्टर महेंद्र कल्याणकर, जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी आदींनी स्वच्छता अभियानात सहभाग नोंदवला आणि आपलं मनोगत व्यक्त केलं.
काल माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सर्व महाराष्ट्रात सर्व विभागीय आयुक्त, सर्व जिल्हाधिकारी, सर्व महानगरपालिका आयुक्त, नगर परिषदेचे सीओ, जिल्हा परिषदेचे सीओ यांच्या समवेत एक बैठक घेऊन महत्त्वाचे काही विषय विशद केले होते. त्यामधील एक विषय होता डीप क्लिनिंग ड्राईव्ह आणि मंदिर परिसर स्वच्छ करणे. तर या अंतर्गत आम्ही आज कोकण विभागात सुरुवात गणपतीपुळे इथून, जिल्हा रत्नागिरी इथून केली. आज आम्ही जवळजवळ 7 जिल्ह्यातील प्रतिनिधी महसूल खात्याचे स्पोर्ट्स आणि कल्चरल इव्हेंटसाठी इथे जमा होतो आणि त्या अनुषंगाने आज आम्ही गणपतीपुळे येथून माझ्या समेत आज जिल्हाधिकारी रत्नागिरी, SP Ratnagiri आणि CO जिल्हा परिषद रत्नागिरी आणि इतर काही विभागातील अधिकारी देखील आहेत समवेत. आणि आम्ही इथून महास्वच्छता गणपतीपुळे येथील मंदिरातून डीप क्लिनिंग ड्राईव्ह सुरू केलेला आहे आणि याच पद्धतीने सर्व जिल्ह्यामध्ये आणि सर्व महत्त्वाच्या ठिकाणी आम्ही हे राबवू.
15 जानेवारी 2024 रोजी मकर संक्रांती या दिवशीच्या निमित्ताने माननीय मुख्यमंत्री महोदयांनी काल जे व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे जे आढावा बैठक घेतला होता, त्या अनुषंगाने आम्ही इमिडिएटली म्हणजे नेक्स्ट डे आज 15 तारीख रोजी आम्ही गणपतीपुळे जे आहे रत्नागिरीमध्ये या मंदिरापासून साफसफाई जे मोहीम आहे त्यांची आम्ही सुरुवात केलेली आहे. धन्यवाद.
रत्नागिरी तालुक्यातील कुर्तडे कातळवाडी येथे विहिरीत पडलेल्या बिबट्याला वन विभागाने जीवदान दिल्यानं ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केलं. मागील काही वर्षांपासून रत्नागिरी, लांजा, राजापूर, देवरुख आदी ठिकाणी बिबट्या विहिरीत पडणं, फासकीत अडकणं हे प्रकार वाढू लागले असल्यानं बिबट्यांबाबत वन विभागासमोर एक प्रकारे आव्हान उभं राहिलं आहे. रत्नागिरी जिल्ह्याच्या अनेक भागात खुलेआमपणे सुरू असलेल्या झाडांच्या कत्तलीमुळे बिबट्यांसह विविध प्रकारचे प्राणी मानव वस्तीमध्ये येऊ लागले आहेत. त्यामुळेच विहिरीत पडणं आणि फासकीत अडकण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात वाढल्या असल्याचं दिसून येत आहे. वाघ, सिंह, बिबटे हे प्राणी राष्ट्रीय संपत्ती असल्यानं त्यांची जपणूक आणि जतन करण्यासाठी शासन सर्वतोपरी प्रयत्न करीत असतं, परंतु वेगाने सुरू असलेली वृक्षतोड थांबवली नाही तर मात्र बिबट्यांच्या अपघातांमध्ये वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. श्री समर्थ भारत अभियान पुणेतर्फे आयोजित रत्नागिरी आणि पाली येथील शाळांमध्ये आंतरशालेय मनाचे श्लोक पाठांतर स्पर्धेला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
चत्वारवासा तमोपन्था अनंतया राघवाचा. मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. जनी निंद्यते सर्व सोडोनि द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. प्रभाते मनी राम चिंतीत जावा, पुढे वैखरी राम आदी वदावा. सदाचार हा थोर सांडून येतो.
तेची जावे. तरी श्री हरी पाविजे तो स्वभावे. जनी निंद्यते सर्व सोडोनि द्यावे, जनी वन्द्यते सर्व भावे करावे. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा. सदाचार हा थोर सांडून येतो, जनी तोची तो मानवी धन्य होतो.
आंतरशालेय मनाचे श्लोक पाठांतर स्पर्धेत यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा पटवर्धन हायस्कूल येथे आयोजित बक्षीस वितरण सोहळ्यामध्ये advocate Mugdha Biwalkar, doctor Nilesh Shinde, doctor Rajiv Nagarkar आदींच्या हस्ते सत्कार करण्यात आला. ॲडव्होकेट मुग्धा बिवलकर यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना श्री समर्थ रामदास स्वामींच्या कार्याविषयी माहिती दिली.
मुलांना प्रत्यक्ष जर मनोमन पाहिलं तर मनोमनाची रचना किती सुंदर आहे बघा. गणाधीश दोईश पासून मनाची शते ऐकता दोष साथी, माहिती आहे ना हा श्लोक? मती मंदते साधना योग्य होती, गणे चढे ज्ञान वैराग्य सामर्थ्यं येतोय तुम्हाला? सविश्वासिता मुक्तिभोगी जय जय रघुवीर समर्थ. हा सिद्धांत आहे बरं का. जो रामाची उपासना अशा अशा पद्धतीने करतो, जो रामाला अशा अशा पद्धतीने त्याची उपासना करतो, त्याला समजून घेतो. पहिला भाग आहे मनोबोधाचा, तो कर्माचा भाग आहे. कशी कर्म करायची? मी जर मनुष्य जन्माला आलेलो आहे तर मला नक्की मी काय करायचं? तर मी विद्यार्थी आहे, तर मी विद्यार्थी दशेमध्ये माझं कर्म कसं करायचं? उपासनेचा भाग, मग त्या रामाची उपासना कशी करायची? नवविधा भक्तींचा विषय आलेला आहे मनोबोधामध्ये. आणि नंतरचा ज्ञानाचा विषय आहे, म्हणजेच त्या कर्म करत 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 उपासना केली आणि मग तो रामापर्यंतचा प्रवास, म्हणजे सगुण राम, सगुण निराकार राम आणि निर्गुण निराकार राम अशा तीन रूपांमध्ये समर्थांनी तो राम आपल्या समोर प्रत्यक्ष प्रकट केला. आणि त्यांनी हा विश्वास दिला की मनोबोधाचा एक मनोपनिषद म्हणतात बरं का याला. It is as well as Upanishad only. कारण उपनिषदामध्ये जे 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 सिद्धांत आले ते मनोबोधामध्ये आहेत. एकच ग्रंथ सफिशियंट आहे आपल्याला, असं संतांचं म्हणणं आहे, माझं नाही म्हणणं.
या कार्यक्रमासाठी पालक, शिक्षक, विद्यार्थी आणि श्री समर्थ भारत अभियान संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. डॉक्टर निशिगंधा पोंक्षे यांनी आपले प्रास्ताविकपर विचार व्यक्त करताना रत्नागिरी आणि पाली येथे आयोजित आंतरशालेय मनाचे श्लोक पाठांतर स्पर्धेविषयी माहिती दिली.
स्पर्धेमध्ये भाग घेतला तर आमचा असा विचार आहे की पुढच्या वर्षी अजून 1000 मुलांनी भाग घ्यावा. आणि मला असं वाटतं की केवळ केवळ आणि केवळ मी निमित्त मात्र आहे आणि हे सगळं कार्य समर्थ करून घेत आहेत आणि समर्थांच्या कार्यामध्ये आपण सगळे एकत्र आलेलो आहोत. आम्ही फक्त कार्यकर्ते आहोत आणि असाच तुमची सगळ्यांची साथ असेल तर आपण नक्की वेगवेगळे उपक्रम आणि वेगवेगळे कार्यक्रम रत्नागिरीमध्ये करूया आणि तरुण पिढी कशी जास्त सक्षम होईल आणि कशी आनंदाने आयुष्य जगू शकेल याचा आपण विचार करून पुढचा विचार नक्की करूया. तर पुन्हा एकदा मी सगळ्यांना नमस्कार करते, खूप धन्यवाद देते की आपण सगळ्यांनी साथ दिली म्हणून आज आपण इथपर्यंत येऊ शकलो. सो पुन्हा एकदा धन्यवाद.
डॉक्टर निलेश शिंदे यांनी उपक्रमाचं कौतुक केलं.
कारण माझा अजिबात काही अधिकार नाही की मनाच्या श्लोकावर बोलणं, एवढं काही मी मोठा माणूस नाही आहे किंवा मी तसं काही अभ्यास पण त्या बाबतीत केलेला नाही आहे. पण मी रोज मनाचे श्लोक रोज वाचतो, सकाळी आणि रात्री, आणि मनोबोध नावाचं पुस्तक वाचतो. तर माझ्या जसं आता म्हणाले की माझ्या OPD मध्ये मी लहान मुलांचा डॉक्टर असल्यामुळं बरेच वेळा आता लोक येत आहेत, पालक येत आहेत आणि पालकांची कंप्लेंट आहे की सगळेच पालक की माझं मूल ऐकत नाहीये, ही बऱ्याचशा पालकांची कंप्लेंट आहे. आमच्या वेळी असं काही नव्हतं की आमच्या आईबाबांनी असं कधी सांगितलं नाही की माझं मूल ऐकत नाही म्हणून, ते ऐकायलाच पाहिजे. म्हणजे सर म्हणाले त्याच्याशी मी 100% सहमत आहे की पालकांनी हट्टी व्हायला पाहिजे. चांगलं काय आणि वाईट काय हे पालकांनी मुलांना समजवलं पाहिजे आणि चांगलं करण्यासाठी हट्ट केला पाहिजे. आणि मनाचे श्लोक समर्थ रामदास स्वामींनी आत्ताचं जर जग बघितलं असतं तर त्यावेळी पण ते उपयोगी होतं आणि आता पण उपयोगी आहे. आता तुम्ही बघितले, आपण 19व्या शतकातून 21व्या शतकाकडे गेलो, पुढे गेलो चाललोय, पण सगळ्या ज्या सुखसुविधा झालेल्या आहेत त्या देहाच्या सुखसुविधा झालेल्या आहेत आणि हे सगळं सुखसुविधा आहेत. आपल्याकडे फोन आहे, मोबाईल आहे, स्विगी आहे, झोमॅटो आहे, सगळं आहे. पण आता सुद्धा आपली आनंद नावाची गोष्ट ही आपल्याला शोधून सापडत नाहीये.
आणि आता पाहूया रत्नागिरी आणि पाली येथे शाळांमध्ये पार पडलेल्या आंतरशालेय मनाचे श्लोक पाठांतर स्पर्धेची आणि बक्षीस वितरणाची एक झलक खास KTVच्या दर्शकांसाठी.
असा सर्व भूमंडळी कोण आहे, जयाची लीळा वर्णिती लोक तिन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. जय जय रघुवीर समर्थ.
मनाची शते ऐकता दोष जाती, मती मंदते साधना योग्य होती. चढे ज्ञान वैराग्य सामर्थ्य अंगी, म्हणे दास विश्वासता मुक्तिभोगी.
डॉक्टर राजीव नगरकर यांनी आपल्या भाषणामध्ये मुलांच्या समस्यांविषयी सविस्तर मार्गदर्शन केलं.
अशा समस्या येण्यामागचं कारण काय आहे? तर मला वाटतं आर्ट ऑफ राईट थिंकिंग हे शिकवलं जात नाही. श्रेयस आणि श्रेयस काय हे शिकवलं जात नाही. फक्त प्रेयस, तुला आवडतं ते कर. मोठी लोक सुद्धा असं कन्फ्युजन वाला स्टेटमेंट देतात, तुला जे आवडतं ते कर. मग मुलं म्हणतात आम्हाला पबजी आवडतं, मग ते गेम खेळत बसतात, काय की नाही? कारण संदेश असा आलेला असतो. मग लक्षात आलं की काहीतरी गडबड आहे, काहीतरी करायला पाहिजे आहे. आणि मग ठरवलं की आपण मनाचे श्लोक, कारण समर्थांचं जे कार्य आहे, समर्थांचं जे साहित्य आहे, साहित्य म्हणणं म्हणजे फार चुकीचं आहे. समर्थांनी जे मांडलेलं शास्त्र आहे हेच आपल्या सगळ्यांसाठी जगण्यासाठी एक दिशा देणारं, बलवर्धक, मनोबलवर्धक असं ते सगळं शास्त्र आहे. आणि हे शास्त्र जर आत्ता पेरलं गेलं तर त्याचा उपयोग समर्थ भारत करण्यासाठी होऊ शकेल. आणि म्हणून समर्थ भारत असं एक अभियान करायचं आमच्या डोक्यात आलं.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. 22 जानेवारी रोजी अयोध्या येथे होणाऱ्या प्रभू श्रीरामांच्या मंदिर उद्घाटनाच्या दिवशी रत्नागिरी जिल्ह्यातील विविध मंदिरात आयोजित करण्यात येणार धार्मिक कार्यक्रम, पालकमंत्री नामदार उदय सामंत यांचं प्रतिपादन. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत कोकण विभागीय आयुक्त डॉक्टर महेंद्र कल्याणकर, जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग आदी अधिकाऱ्यांनी गणपतीपुळे येथून सुरुवात केली महास्वच्छता अभियानाला. आणि रत्नागिरी तालुक्यातील कुरतडे येथे विहिरीत पडलेल्या बिबट्याला वन विभागानं दिलं जीवदान. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.